नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. शेतकरी नुकसानात, कामगार मैदानात, चिंचवड येथे कष्टकरी संघर्ष महासंघाचे जोरदार आंदोलन. पिंपरी प्रतिनिधी श्याम सोनवणे, दिनांक सप्टेंबर सत्तावीस दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून निकषांचा डोंगर उभा न करता सरसकट भरघोस अर्थसहाय्य देण्याची मागणी करत आज कष्टकरी संघर्ष महासंघातर्फे थर्मॅक्स चौक, चिंचवड, पुणे येथे कामगार नेते काशिनाथ नखाते यांच्या नेतृत्वात जोरदार आंदोलन करण्यात आले. राज्यात चोवीस लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. राज्यात धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये सुमारे चोवीस लाख हेक्टरवरील खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. याचा फटका सुमारे दोन लाख तेवीस हजारापेक्षा अधिक शेतकऱ्यांना बसला आहे. ऐन दसरा आणि दिवाळीच्या तोंडावर झालेल्या या नुकसानीमुळे शेतकऱ्यांमधील नैराश्याचे प्रमाण वाढले असून बीडचे रमेश गव्हाणे, धाराशिवचे लक्ष्मण पवार, सोलापूरचे शरद भागवत गंभीर यांच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची उदाहरणे नखाते यांनी यावेळी दिली. निकषांची अट रद्द करण्याची मागणी. आंदोलनादरम्यान बोलताना काशीनाथ नखाते म्हणाले की, सध्याचे संकट मोठे आहे. सरकारने बांधावर येऊन पाहणी करताना शेतकऱ्यांना मदतीची आशा दाखवली आहे. मात्र जीपीएस अद्ययावत असलेला फोटो, ई पीक पाहणी नोंदणी, ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळख क्रमांक अशा प्रकारचे निकषांचे अडथळे लावून अनेक शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवणे योग्य नाही. प्रसंगी सरकारवर कर्ज झाले तरी चालेल, पण जगाचा पोशिंदा अन्नदाता शेतकरी जगला पाहिजे आणि टिकला पाहिजे. आंदोलनातील प्रमुख मागण्या. आंदोलकांनी विविध घोषणा देत शेतकऱ्यांच्या मागण्यांचा आवाज बुलंद केला. त्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. एक. राज्यात त्वरित ओलादुष्काळ जाहीर करून मदत करावी. दोन. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई निकषांची अट न लावता सरसकट द्यावी. तीन. शेतमजुरांना श्रम नुकसान म्हणून पंचवीस हजार रुपये द्यावेत. चार. अतिवृष्टीत पडलेल्या घरांसाठी भरघोस मदत द्यावी. पाच. मृत झालेल्या जनावरांना गाय, म्हैस, बैल, शेळी भरघोस मदत देऊन शेतकऱ्यांना या संकटात आधार द्यावा. या मागण्यांचे निवेदन मेलद्वारे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलेले असून सोमवारी तहसीलदार यांना भेटून निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती आंदोलकांनी दिली. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.